Ahilyanagar शहर ब्लॉक काँग्रेसच्या अध्यक्षपदी फिरोज शफी खान यांची निवड करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या निवड समिती प्रक्रियेत हा निर्णय घेण्यात आला. तर या निवडीसाठी काँग्रेसचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचं मार्गदर्शन लाभलंय. त्यांच्या निर्देशानुसार नुकतेच नियुक्त झालेले ज्येष्ठ नेते congress शहर जिल्हाध्यक्ष दीप चव्हाण यांनी फिरोज शफी खान यांच्या नावाची प्रदेशकडे शिफारस केली होती. त्यासाठी त्यांनी congress वर्किंग कमिटीचे सदस्य बाळासाहेब थोरात यांचं मार्गदर्शन घेत हे नाव प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे पाठवलं. त्यानंतर प्रदेश पातळीवर निवड समितीने फिरोज शफी खान यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला. फिरोज शफी खान हे Ahilyanagar शहरातील नावाजलेले राज्यात प्रसिद्ध ट्रान्सपोर्ट व्यावसायिक असून त्यांचा शफी ट्रान्सपोर्ट हा परंपरागत व्यवसाय 1978 पासून नगरच्या वाणिज्य क्षेत्रात कार्यरत आहे. या माध्यमातून त्यांनी वाखण्याजोगे अनेक नियमित सामाजिक उपक्रम हाती घेतले. त्यांच्या या कामाची दखल घेत पक्षानं यापूर्वी 2014 मध्ये शहराध्यक्ष अल्पसंख्याक विभाग आणि 2019 मध्ये जनरल सेक्रेटरी maharashtra प्रदेश congress कमिटी अल्पसंख्याक विभागाची जबाबदारी त्यांच्यावर दिली होती. ती त्यांनी यशस्वीरित्या पार पाडली. तर आता त्यांना Ahilyanagar शहर ब्लॉक काँग्रेसच्या अध्यक्षपदी नियुक्ती देण्यात आली आहे. यावेळी शरीफ सय्यद, मोहसिन शेख, इक्बाल शेख, अज्जू शेख, वाहिद कुरेशी, अज्जू कुरेशी, शोएब सय्यद, मोईन सय्यद आदी उपस्थित होते. प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, Ahilyanagar.